नमस्कार इतिहास मित्रांनो. दारू, मद्य, liquor, शराब, alcohol असणारी धुंदी आणि नशा चढवणारी ही पेये, हिच्या नशेतून तर भले भले प्रज्ञावंत तत्वज्ञानी आणि सत्ताधारी सुद्धा सुटले नाहीत, तर मग सर्वसामान्यांची काय कथा. मय, मैखाना, साकी हे तर अनेक सुप्रसिद्ध शायरांचे शेरोशायरीचे अगदी आवडते विषय. हल्ली तर जगभरातील शासनांच्या उत्पन्नात दारूतून मिळणाऱ्या कराचा वाटा फार मोठा आहे, हे पण आपल्याला माहिती आहेच. तर अशा या दारूसंबंधी खुद्द शिवरायांच्या स्वराज्यात तसेच औरंगजेबाच्या मुघल सल्तनतीत दारू पिणे, त्यावरील बंधने आणि शिक्षा म्हणजेच थोडक्यात दारुबंदी संबंधी कोणकोणते उपाय केले जात होते हा आपणा सर्वांच्याच उत्सुकतेचा विषय असणे अगदी साहजिक आहे आणि तोच या भागात सादर करीत आहे. आधी आपण शिवस्वराज्यातील आणि त्यानंतर औरंगजेबाच्या सल्तनतीमधील दारुबंदी संबंधी उपलब्ध असलेली तत्कालीन माहिती पाहूया आणि या भागाच्या शेवटी या दोन्हीमध्ये नेमका काय फरक होता हा महत्त्वाचा मुद्दा मांडतो. शिवरायांचे अमात्य रामचंद्रपंत यांनी खुद्द शिवरायांच्या काळातील राजनीती आणि राज्य व्यवस्था यावर लिहिलेला आज्ञापत्र हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. या आज्ञापत्रातील दारू आणि व्यसने यासंबंधीचे हे काही उतारे पहा. काही एक आसक्ती झाली याने चित्त आवरीन म्हणता आवरले जात नाही, तेव्हा व्यसन प्राप्त होऊन राजकार्ये अंतरतात, किंबहुना आणखीही दोष यामुळे घडतात. याकरिता कोणी एक ऐसे दुर्व्यसन याची संभूती म्हणजे लागण होऊ देऊ नये. कवीश्वर म्हणजे कवी लोक, गुणी, शास्त्रज्ञ, निर्व्यसनी ऐसे पाहून त्यांचा संग्रह करावा. उन्मत्त द्रव्य सर्वथैव भक्षू नये, जवळील सेवकास भक्षू देऊ नये. हा झाला राजासंबंधीचा वैयक्तिक नियम. आता नवीन चाकर नेमताना काय काळजी घ्यावी ते असे सांगितले आहे. अशा व्यक्तीची पहिली चाकरी संपूर्ण पुसोन म्हणजे चौकशी करून माहिती घेऊन जर लबाड, लचाल अथवा परकीयाकडील पाळती, खुनी, शराबी, बदअमली, केवळ वृद्ध कार्यातून गेला ऐसा नसेल, बरा मर्दाना पाहून त्यास चाकरीस ठेवावे. सर्वसामान्य चाकरांच्या नंतर सरकारकून म्हणजे महत्त्वाच्या पदावरील मोठे अधिकारी नेमताना तो जर दुराग्रही, म्हटली गोष्ट सोडावयाचा नव्हे, अथवा व्यसनी अथवा एकाचे बहुमाने दुःख पावणार, ईर्ष्या करणार ऐसा असला तर त्याचा परित्याग करावा असा नियम सांगितला आहे. राजाच्या थेट हुकुमतीखाली असणारे त्याचे स्वतःचे खाजगी सैन्य म्हणजे हुजुरात. या हुजुरातीत माणूस ठेवावे ते परमशूर, निवडक असे ठेवावे. तऱ्हेवाईक, सरेखोर, अमर्याद, बालभाष्य, व्यसनी असेल तर एकंदर ठेवूच नये. स्वराज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे असलेल्या गड किल्ल्यावरील किल्लेदारापासून पायदळ सैनिकापर्यंत जे लोक नेमावयाचे ते किलियामध्ये मनुष्य ठेवणे ते चालक म्हणजे उपद्रवी, चोर, खुनी, तरेवाईक, भ्याड, अवयी खनार, सरेखोर, कैफी, फितवेखोर ऐसे सर्वता ठेवू नये असा नियम दिला आहे. यातील सरेखोर या शब्दामधील सरा म्हणजे दारू आणि सरेखोर म्हणजे दारूचे व्यसन असलेला व्यक्ती. तर कैफी या शब्दाचा अर्थ आहे दारू, गांजा, भांग अशा कोणत्याही गुंगी आणणाऱ्या मादक पदार्थाचे सेवन करणारा व्यक्ती. आपण पाहिलेल्या आज्ञापत्रातील या सर्व माहितीवरून राजाने व्यसनापासून दूर राहावे, दरबारातील आणि मुख्य अधिकारी, हुजुरातीमधील सैनिक, सामान्य सैनिक आणि गड किल्ल्यांवरील सैनिकांमध्ये दारू पिणारे व्यसनी लोक नसावेत हा सर्वसामान्य नियम आणि तत्व सांगितलेले दिसते. पण यासाठी पाळावयाचे नियम, शिक्षा किंवा यामुळे काय अपाय होतात ते स्पष्टपणे सांगितलेले नाही. नेमकी हीच महत्त्वाची बाब आपल्याला समजते ती चिटणीस बखरीमधून. खरे तर ही बखर शिवरायांच्या निधनानंतर जवळपास सव्वाशे वर्षांनी लिहिलेली आहे, पण ती खुद्द शिवरायांच्याच चरित्रावर लिहिलेली असल्याने आणि फक्त याच बखरीमध्ये दारूसंबंधी आणखी जास्त महत्त्वाची माहिती असल्याने ती आपल्या आजच्या या विषयाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. ही बखर आपल्याला सांगते, महाराजांना मद्यप्राशन करणार आणि कैफी मनुष्य यांचा बहुत त्रास म्हणजे तिटकारा होता. सेवेचे लोक आणि समीप राहणारे यांनी कैफ सेवन केला तरी तत्काळ त्यास शिक्षा करीत. बहुतच कैफ केला, व्यसनी झाला तरी सेवेतून दूर करावे. कलाल यांची दुकाने सरकार आज्ञेखेरीज असू नयेत. ठेवावी म्हणजे जी असतील त्याचवरी सरकारी पागा व कारखाने यास मध्य परवानगीने चिठ्ठीने देत जावे. सैन्यात तरी ते नेऊ नये. कैफी माणूस झाले म्हणजे बेखबरदार होऊन कार्यनाश होतो आणि मनस्वी पापाचार घडतो, म्हणून बहुत मर्यादा शिक्षा करणे असे करून ठेविले. लष्कर आणि छावणी संबंधी ही चिटणीस बखर म्हणते, लष्करात बटीक, बायको, कलावंतीन, कलाल म्हणजे दारू गाळणारा आणि विकणारा नेऊ नये, कारण माणूस बेखबरदार राहते. असावध असलिया दगा पावेल, व्यसनी माणूस असलिया चाकरी होणार नाही, चुकावील, धावणी धुपणी होणार नाहीत, सरकार कामास अंतर पडेल, म्हणून ताकीद केली. नेईल त्यास शिक्षा करावी म्हणून ताकीद करून करविले. या चिटणीस बकरीमध्ये राजाने ज्या सात दुर्व्यसनांचा त्याग करावा असे सांगितले आहे त्यात जुगार, गाणे बजावणे, शिकार, स्त्रियांची आसक्ती इत्यादींच्या बरोबरच मद्यसेवन सुद्धा आहे.
आतापर्यंत आपण पाहिली ती होती खुद्द शिवरायांच्या कारकिर्दीतील मद्यपान आणि मद्यपी यांच्या संबंधीची तत्वे, दारूमुळे होणारे अपाय, त्यासाठीचे नियम आणि शिक्षा यांची माहिती. आता शिवरायांचा कट्टर शत्रू असलेल्या औरंगजेबाच्या सत्ताकाळात मुघल सल्तनतीमध्ये मद्यपानाबाबत काय परिस्थिती होती ते पाहूया. हा सर्व प्रकार तुम्हाला अगदी वेगळा आणि रंजक वाटेल असाच आहे. स्वतःच्या चार भावांना ठार करून आणि बापाला म्हणजे शहाजहानला कैदेत टाकून aurangjeb मुघल सल्तनतीचा बादशहा झाला. इस्लामचा कट्टर पाईक असलेल्या औरंगजेबाने यानंतर वर्षभरातच म्हणजे जून सोळाशे एकोणसाठ मध्ये प्रशासन आणि जनतेमध्ये इस्लाम आणि कुराणची शिकवण अंमलात आणण्यासाठी अनेक उपाय योजायला सुरुवात केली. त्यासाठी तसे हुकूमही जारी करण्यात आले आणि ते काटेकोर पाळण्यासाठी अधिकारी सुद्धा नेमण्यात आले. मुघल सल्तनतीमधील रयतेचे जीवन कडकपणे नियंत्रित करण्यासाठी जो नैतिक बाबींची अंमलबजावणी करणारा अधिकारी नेमण्यात आला होता त्याला मोहतसीब असे म्हणत असत. या मोहतसीबाचे मुख्य काम होते इस्लामी कायदे लागू करणे आणि त्याविरुद्ध वागणाऱ्यांना शिक्षा करणे. यामध्ये दारू पिणे, बियर, भांग पिणे, जुगार आणि वेश्या व्यवसाय या बाबींना बंदी घालण्यात आली होती. मात्र अफू आणि गांजा यातून वगळण्यात आले होते. मुल्ला औज वाजीह हा या खात्याचा पहिला प्रमुख होता. त्याचा दर्जा एक हजार घोडेस्वारांवरील प्रमुखासारखा होता. त्याच्या हाताखाली मनसबदार आणि सैनिकांची एक तुकडी देण्यात आली होती, जी त्याच्या आज्ञा अंमलात आणत असे आणि नियमांना विरोध करणाऱ्यांचा, नियम मोडणाऱ्यांचा बिमोड केला जात असे. तेरा मे सोळाशे एकोणसाठ या तारखेचे एक बादशाही फरमान सर्व प्रांतात पाठविण्यात आले. सल्तनतीच्या कोणत्याही भागात भांग म्हणजे गांजाच्या उत्पादनाला बंदी घालण्यात आली आणि ही आज्ञा न पाळणाऱ्या शेतकऱ्यांना शिक्षा देण्याचा हुकूम करण्यात आला होता. या माहितीमधून आपल्याला मद्यपान आणि मद्यपी यांच्याविषयीची प्रत्यक्ष परिस्थिती नीट लक्षात येत नाही आणि इथेच आपल्या मदतीला येतो निकोलाय मनुची हा इटालियन प्रवासी. हा मनुची अनेक वर्षे मुघल सल्तनतीमध्ये राहिलेला होता. त्याने मुघल सल्तनतीमध्ये विविध पदावर काम केलेले होते. तसेच त्याने मुघल सल्तनतीमधील अनेक लहान मोठ्या बाबीवर अगदी मूलभूत आणि सविस्तर असे लिखाण केलेले आहे. त्याने लिहिलेल्या स्टोरिया डो मोगोर म्हणजे मोगलांची हकीकत या ग्रंथाचे असे होते मोगल या नावाने मराठीमध्ये भाषांतर झालेले आहे. या ग्रंथामध्ये मनुचीने मद्यपानासंबंधी जी माहिती दिलेली आहे ती अत्यंत रंजक असून ही प्रत्यक्ष जागेवरील वस्तुस्थिती दाखवणारी माहिती पुढील प्रमाणे आहे.
aurangjeb स्वतःला कुराणाचा कट्टर अनुयायी म्हणून घेई. अर्थातच तो मद्यपानाच्या व्यसनाचा कट्टर विरोधी असणारच. अकबराच्या काळी मुसलमान दारू पित नसत. जहांगीरच्या म्हणजे औरंगजेबाच्या आजोबाच्या मद्यपानाच्या व्यसनापासून मुसलमानांच्या मध्ये हा प्रघात सुरू झाला. शहाजहानच्या कारकिर्दीत ते अगदी स्वैरपणे मद्यपान करीत, दारू ते पाण्यासारखी पीत. aurangjeb तख्तावर आला तेव्हा दारू पिणे ही एक मामूली बाब समजली जात होती. यामुळे aurangjeb एकदा तळतळाटाने म्हणाला होता, सर्व हिंदुस्थानात दारू न पिणारी दोन पेक्षा जास्त माणसे सापडणे कठीण आहे. ही दोन माणसे म्हणजे एक मी स्वतः आणि दुसरा माझा काजी अब्दुल वहाब. परंतु या काजी संबंधीची औरंगजेबाची समजूत चुकीची होती. मीच म्हणजे मनुची स्वतः या काजीला रोज दारूची एक बाटली पुरवत असे. बादशहाला कळू नये म्हणून तो ती दारू चोरून पित असे. औरंगजेबाने दारू विकणाऱ्यांचा शोध करण्याचे काम दिल्लीच्या कोतवालाकडे सोपवले. हा कोतवाल स्वतःच दारू पिणारा होता, पण तो न चुकता त्याचे काम करी. दारू विकणाऱ्यांना एक हात आणि एक पाय तोडण्याची शिक्षा देण्यात येत असे. त्या लोकांचे हातपाय तोडल्यावर उकिरड्याकडे फरफटत नेऊन टाकण्यात येई. यामुळे दिल्ली शहरात दारू विकणारे आढळेनासे झाले. एखाद्या घरात दारू गाळली जात आहे असा संशय आला की कोतवाल तिकडे आपले शिपाई पाठवी. ते घर पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकीत. सुरुवातीला हुकुमाची मोठी कडक अंमलबजावणी होत असे, पण हळूहळू हा कडकपणा कमी होत गेला. या व्यसनाच्या आहारी गेलेले सरदार लोक घरात दारू गाळीत असत. ख्रिश्चनांना मात्र दारू गाळण्याची आणि पिण्याची मुभा होती, पण त्यांना इतरांना दारू विकण्याची सक्त मनाई होती. तरी सुद्धा ते चोरून दारू विकत असत. मुसलमान लोक मादक द्रव्यांच्या सेवनाला अतिशय चटावलेले होते. ज्यांना दारू महाग पडे असे गरीब लोक भांग पित असत. औरंगजेबाने हे देखील थांबवण्यासाठी एक अधिकारी नेमला होता, पण हा अधिकारी स्वतःच भांग पित असे. इतकेच नव्हे तर पिऊन तर्र होणे त्याला आवडे. यामुळे मादक पदार्थांच्या वापराची बंदी हळूहळू शिथिल झाली. मनुचीच्या या सर्व वर्णनातून आपल्याला असे कळते की औरंगजेबाला सुद्धा त्याच्या सल्तनतीमधील दारूबाज आणि कैफी लोकांच्याकडे अखेर दुर्लक्ष करणे भाग पडले होते. इथे आपल्याला शिवस्वराज्यातील आणि मुघल सल्तनतीमधील दारूबंदी संबंधीचा एक महत्त्वाचा फरक लक्षात येतो. शिवस्वराज्यामध्ये दारू पिणे ही परंपरेने आणि संस्कारानेच निषिद्ध असलेली एक बाब होती. ते एक प्रकारचे पाप आहे असेच सामान्यपणे मानले जात होते. यामुळे दारूबंदीसाठी एखादे खाते निर्माण करण्याची किंवा स्वतंत्र अधिकारी नेमण्याची गरजच पडली नव्हती. पण औरंगजेबाच्या सल्तनतीत मात्र दारू पिण्याचे प्रमाण आधीपासूनच इतके वाढलेले होते की त्याला नाईलाजाने यासाठी कडक कायदे करावे लागले होते, कडक हुकूम काढावे लागले होते.
स्वतंत्र खाते, अधिकारी, कोतवाल आणि सैनिक वगैरे नेमावे लागले होते. तसेच हातपाय तोडण्यासारख्या कडक शिक्षा सुद्धा द्याव्या लागल्या होत्या. पण या सर्व उपायांचा शेवटी फज्जा कसा उडाला ते मनुचीच्या लिखाणातूनच आपल्या समोर येते. दुसरा एक मुद्दा म्हणजे एखाद्या व्यक्तीला अमुक एक गोष्ट करू नको असे नीट समजावून सांगितले, त्यामुळे होणारे नुकसान लक्षात आणून दिले तर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. पण जर एखादी गोष्ट करायला दडपशाही करून कडक बंदी घातली, सक्त मनाई केली तर मग ती गोष्ट कोणतीही असली तरी बंदी झुगारून मुद्दामून ती गोष्ट करायची जास्तच आणि अगदी अनावर अशी हुक्की अनेकांना येते. हा एक मनुष्य स्वभावातील आगळा वेगळा गुण आहे. यामुळेच औरंगजेबाच्या दारूबंदीच्या कडक धोरणामुळेच चोरून दारू पिण्याच्या प्रकारांना जास्त ऊत आला असेल का, हा एक प्रश्न आहेच. मित्रांनो, शिवस्वराज्यातील आणि औरंगजेबाच्या सल्तनतीमधील दारू आणि दारूबंदी याबद्दलची ही अपरिचित रंजक माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. तुमच्या मित्रांच्या पर्यंत आणि परिचितांच्या पर्यंत ही रंजक माहिती पोहोचवण्यासाठी या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.